हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर टायटल थंबनेल बघून तर तुम्ही ओळखलंच असेल की आज काय होणार आहे. काय दादा, काय होणार आहे?
नको सांगाय.
लाज वाटते?
सांगितलं असतं पण तो डिलीट करशील ती.
काय?
नको.
काय?
काय ना.
नाही डिलीट करत. याला काय होत आहे काय माहिती बघा. तर बघा, आज आहे बघा, आम्ही म्हणजे आज आमचं अचानकच प्लॅनिंग ठरली बघा की बिर्याणी करायची म्हणून. आता मला तर करता येत नाही बघा, जास्त माहिती नाही. माझ्या मावशीने केली होती, ऐ मावशीने केली होती, मी तशीच बिर्याणी करणार आहे बघा. तर कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माहिती असेल बिर्याणी कशी करतात तर मला नक्की लिहून पाठवा, कमेंट करून सांगा. सॉरी, मला लिहूनच आलं. तर चला आपण बघू. आता एवढं मी साहित्य घेतलंय. इथं आहे अद्रक लसणाची पेस्ट आणि इकडं खडे मसाला आहे बघा आणि इथं बिर्याणी मसाला आहे आणि इथं कलर घेतलाय बघा, एक हिरवा कलर आहे आणि एक भगवा कलर आहे बघा, दोन कलर घेतलेत बघा. आता नाही चिकन आता ना असं क्लीन करून घ्यायचंय बघा, सगळं असं मस्तपैकी धुवून वगैरे घेऊन घ्यायचंय बघा. आता ना हळद टाकून घ्यायची बघा ह्याच्यात मस्तपैकी असं हळद, कोथिंबीर. आता घ्यायचा आहे बघा बिर्याणी मसाला टाकून हा. आता सध्या टाकायचा आहे बघा आपल्या घरचा मसाला जो असतो तो टाकायचा आहे बघा. आणि मला जास्त माहिती नाही बघा बिर्याणी कशी करतात, माझ्या मावशीने केली होती बघा, तशी मी करते. तर तुम्ही सांगा कमेंट करून कशी करतात कशी नाही बिर्याणी बघा. तर सध्या आता टाकायची अद्रक लसणाची टेस्ट आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा आणि 10-15 मिनटं असंच ठेवायचं आहे बघा. सध्या हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता 10-15 मिनिटांनी भेटू. Bye bye. ह्याला मग ते भूक लागली गई. गरम तेलात ना असं चिकन सोडायचंय बघा सगळं. गाईज, आता सध्या ना असं चिकन नाही वाफलवर असं शिजून द्यायचंय बघा आणि त्याच्यावर असं पाणी ठेवायचंय आणि मग पाणी गरम झाल्यामुळे त्याच्यात ओतायचंय बघा. मला काही एवढं ध्यानात नव्हतं बघा माझ्या, त्यामुळे मी म्हणली बघा असं ठेवलंय वाफलं आणि इथं वर पाणी ठेवलंय. मग पाणी गरम पाणी घ्यायचं आहे बसून बघा मस्तपैकी. Oh my God. आता परत ह्याच्यात पाणी ओतायचं ना, असं शिजून द्यायचंय बघा. आणि मग बघा गाईच, आता हे इथं पाणी गरम करायला ठेवलंय आणि ह्यात टाकलेलं आहे बघा खडा मसाला, हे सगळं टाकलंय बघा आणि कोथिंबीर, मीठ आणि लिंबू हे सगळं पिळलंय बघा ह्याच्यात आणि असं असं उकळी होऊन दिली बघा. आणि आणि हे तांदूळ टाकायचे बघा ह्याच्यात आता.
बघा, त्यात आता राईस वगैरे टाकून घेतलाय बघा. आता आपला थोडासाच मध्यममध्ये शिजवून घ्यायचा आहे बघा. तर बघा, आता सध्या मी असा कांदा वगैरे चिरून घेतलाय आणि भाजून घेतलाय टोमॅटो आणि कांदा बघा. कलरचा भात केला एक आणि एक हिरव्या कलरचा केला, एक व्हाईट कलरचा आहे. तर हे सगळं आता अगोदर एवढं की चिकन टाकून घेतलंय. आता ह्याच्यात टाकायचं आहे राईस आपल्याला. बघा, असं मी राईस टाकून घेतलाय. आता कांदा, कोथिंबीर, टोमॅटो हे सगळं असं टाकून घेतलंय बघा. आता दुसरा राईस टाकूया आपण. तर बघा गाईज, आता दुसरा लेअर मी राईसचा टाकून घेतलाय बघा. ह्याच्यात बी सगळं कोथिंबीर वगैरे आणि टोमॅटो वगैरे सगळं टाकलेलं, कांदा वगैरे. आता दुसरा लेअर टाकूया. गाईज, आपला तिसरा लेअर बी टाकून झालाय आणि चिकन टाकायचं माझ्या ध्यानात नव्हतं, म्हणून आता मी वरनं चिकन टाकणार आहे बघा. निम्मच टाकलं होतं, निम्मं राहिलंच होतं. आता सध्या मी आता झाकण ठेवणार आहे, म्हणजे 3-4 मिनटं तरी झाकण ठेवणार आहे बघा. आणि बघा, असं ठेवलं आणि चिकन राहिलं होतं, टाकायचं ध्यानात राहिलं नाही बघा. मग आता वरनं चिकन टाकलं मी. फायनली आपली बिर्याणी रेडी झाली. कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आपली बिर्याणीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आपली बिर्याणी कशी झाली नक्की म्हणजे नक्की कमेंट करून सांगा. मला काही येत नाही, माहिती नाही कशी करतात, मी माझ्या मनानेच केली बघा. आणि मी खाऊन दाखवते तुम्हाला कशी वाटते. टेस्ट करू आपण थोडीशी. भारी झाली हा. तुम्ही बी नक्की बिर्याणी करा, मी केली तशी. आणि आपला ब्लॉग इथंच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.